पिंपरी गावातील एक गाव एक शिवजयंती मिरवणुकीत जहाजावर शिवाजी महाराज व मावळे समुद्रातून प्रवास करतानाचा देखावा नागरिकांचे आकर्षण ठरले होते. पिंपरी कॅम्पमधील शगुन चौकातून या मिरवणुकीला सायंकाळी सुरुवात झाली होती. यानंतर साई चौक, पिंपरी गाव, शिवाजी पुतळा चौक या मार्गाने पिंपरी कॅम्प मार्गे शिवस्मृती स्मारक, भैरवनाथ चौक मार्गक्रमण करत पिंपरी गावात समारोप झाला. शालेय विद्यार्थी मर्दानी खेळ, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी या ऐतिहासिक खेळांची प्रात्यक्षिके सादर करून इतिहासकालीन युद्धकलेचे दर्शन घडवले. याचबरोबर बँड पथक, बालवारकऱ्यांचे भजनी पथक, ढोल ताशा, पंजाबी ढोल, केरलाचे ढोल पथक, हलगी पथक असे अनेक मंडळ पथकांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. या मिरवणुकीत घोड्यावर शिवाजी महाराजांचे वेश परिधान करून स्वार झाले होते. उंटावर देखील माता जिजाऊचे वेशभूषा परिधान करून स्वार झाले होते. मुलामुलींना मल्लखांब, दोरखांबाची थरारक खेळाचे सादरीकरण करण्यात आले. सिंधी बांधवांच्या देवाच्या रथाचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत सर्वधर्म समभावाचे दर्शन घडून आले होते. महिलांनी मराठमोळी पारंपरिक अशी वेश परिधान करून नटून थटून मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.